नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदे गटाला बसलाय सर्वात मोठा धक्का, कारण शिंदे गटाच्या कॅबिनेट मंत्र्यांचा झालाय त्यांच्याच बालेकिल्ल्यात दारुण पराभव. त्यामुळे होऊन गेलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटाने नेमके कशा पद्धतीने निवडणूक जिंकली याचा पण जाब आता त्यांच्याच बालेकिल्ल्यातील जनता विचारताना दिसत आहे. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. eknath shinde आणि uddhav thackeray यांच्यातील वैर्य आता महाराष्ट्रासहित संपूर्ण देशालाही सर्वश्रुत आहे. कसे eknath शिंदेंनी ठाकरेंचे आमदार, खासदार, नगरसेवक फोडले आणि भाजपाच्या साथीने महायुतीमध्ये सरकारमध्ये विराजमान झाले, हे सर्व जनतेने उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. मात्र आता याच eknath shinde यांच्या गटाला सर्वात मोठा धक्का बसला आहे. eknath shinde गटाचे मंत्री शंभूराजे देसाई यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. प्रतिष्ठेची असलेल्या निवडणुकीमध्ये शंभूराजे देसाईंना ठाकरेंसोबत केलेली गद्दारी आता भारी पडली आहे, तसेच शिंदे गटालाही भारी पडली आहे. मित्रांनो, पाटण तालुक्यातील झालेल्या निवडणुकीत सत्यजित पाटणकर यांनी शिंदे गटातील मंत्री शंभूराजे देसाई यांना चितपट केला आहे. पाटणकरांनी भाजपात झालेल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये विजय संपादन केल्यानंतर पाटणकरांसाठी हा विजय खूप महत्त्वाचा मानला जात आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्याच झालेल्या या निवडणुकीत सत्यजित पाटणकर यांनी शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री शंभूराजे देसाई यांना मोठा धक्का दिला आहे. अत्यंत चुरशीच्या या झालेल्या निवडणुकीमध्ये पाटणकरांनी विरोधकांचा धुव्वा उडवत शंभूराजे देसाई यांच्यासहित शिंदे गटालाही मोठा धक्का दिला आहे. त्यामुळे सर्वत्र एकच चर्चा होत आहे की शिंदे गटाने ठाकरेंना जसा धोका दिला, जे इतके वर्षे शिवसेनेसोबत राहून शिवसेनेचे नाही झाले, ठाकरेंचे नाही झाले, ते या जनतेचे कसे होतील, अशी चर्चा आता पाटणकर यांच्या विजयाच्या जल्लोषातून नागरिकांच्या तोंडातून हे वाक्य बाहेर पडताना दिसत आहे. सत्यजित पाटणकर यांनी काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी Congress पक्ष म्हणजे sharad पवारांच्या पक्षातून भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर पाटण येथे झालेल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये पाटणकरांनी मोठे असं घवघवीत यश प्राप्त केलं. पाटण तालुक्यातील बुद्रुक येथील विविध Society निवडणुका घेण्यात आल्या होत्या. याचवेळी पाटणकरांनी पावणादेवी शेतकरी ग्रामविकास पॅनलच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली होती. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या विरोधात हे पॅनल उभा करण्यात आलं होतं. पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार नेते सुचित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या निवडणुकीत म्हणजे सोसायटीच्या पावणादेवी शेतकरी ग्रामविकास पॅनलच्या सर्व जागेवर यश मिळवत मंत्री शंभूराजे देसाई यांचा धुव्वा उडवला आहे. येथे पाटणकरांनी सर्वच्या सर्व जागा जिंकून विरोधकांना चितपट केलं आहे आणि विरोधकांना तेथे साधा भोपळाही फोडता आला नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे शिवसैनिक यांनी पाटणकरांना साथ देत शंभूराजे देसाई पॅनलचा धुव्वा उडवत त्यांना चारी मुंड्या चीत करत घवघवीत असं मोठं यश संपादन केलं आहे आणि ठाकरेंसोबत गद्दारी केल्यावर काय होतं हे सुद्धा यावेळी त्यांनी दाखवून दिलं आहे. आणि असे एक ना अनेक धक्के आता शिंदे गटाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये बसणार असल्याचंही यावेळी तेथील ग्रामस्थांनी सांगितलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आता शिंदे गटाला अशा अनेक अडचणीचा सामना करावा लागणार आहे. पण येत्या निवडणुकीमध्ये पुन्हा शंभूराजे देसाई यांची आमदारकी पुन्हा भेटेल की नाही याची सुद्धा आता गॅरंटी वाटत नाही आहे. त्यामुळे ठाकरेंचे हे शिवसैनिक आता उघडपणे बोलत असून त्यांनी शिंदे गटाला दाखवून दिलं आहे की खरी शिवसेना आमचीच आहे आणि आम्ही सदैव ठाकरेंच्या सोबत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.